राज्यात बुधवारपासून बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. शिक्षण विभागाकडून गैरप्रकार टाळण्यासाठी भरारी पथके, बैठी पथके याशिवाय पोलिसांचा फौजफाटाही तैनात केलाय. मात्र तरीही बारावीच्या पेपरला कॉपी पुरवण्यासाठी आगळी वेगळी शक्कल लढवल्याचा प्रकार समोर आलाय. बहिणीला कॉपी पुरवण्यासाठी भाऊ चक्क पोलीस बनून परीक्षा केंद्रावर पोहोचला, पण पोलिसांच्या जाळ्यात तो अलगद अडकला. अनुपम मदन खंडारे असे ताब्यात घेण्यात आलेल्या युवकाचे नाव आहे. अकोला जिल्ह्यातल्या पातूर शहरातील शहाबाबू उर्दू हायस्कूलमध्ये बारावीच्या परीक्षेदरम्यान तोतया पोलिसाचे भिंग फुटले आहे. एकवीस फेब्रुवारी रोजी इंग्रजीचा पेपर होता. बहिणीला कॉपी पुरवण्यासाठी अनुपम खंडारे पोलिसाच्या गणवेशात परीक्षा केंद्रावर आला होता. त्याचवेळी पातूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर शेळके हे ताफ्यासह परीक्षा सेंटरवर बंदोबस्ताला पोहोचले. त्यावेळी अनुपम खंडारे हा सुद्धा घटनास्थळी उपस्थित होता. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना पाहताच तोतया पोलीस बनलेल्या अनुपम खंडारे यांनी पोलीस अधिकाऱ्यांना सॅल्यूट केला. सॅल्युट करताना पोलिसांना त्याच्यावर संशय आला. अनुपमने घातलेला गणवेश, त्यावर असणारी नेमप्लेट चुकीची असल्याचे लक्षात आले. पोलिसांनी त्याची चौकशी करण्यास सुरुवात केल्यानंतर तो अडखळू लागला. शिवाय त्याच्याकडे इंग्रजीच्या विषयाच्या कॉप्या सापडल्या. पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करत आहेत.